थ्रिप्स होते, तुडतुडे होते, पानं असे जरा आकडलेले होते.
थ्रिप्स आणि तुडतुडे. नमस्कार, मी नानासाहेब वैद्य, हानविका ऑरगॅनिक इंनोवेशन्स हैदराबाद या कंपनीचा प्रतिनिधी.
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव?
राजू शेख, नळेगाव, चाकूर.
राजू शेख, गाव, तालुका चाकूर. तर आपल्या कंपनीचे प्रतिनिधी परमेश्वर कांबळे यांनी कालच्या 10 तारखेला ह्यांना टोमॅटो आणि मिरचीवर एक पंपाचा डेमो दिला होता. 909 प्लस MORE हे दोन्ही कॉम्बिनेशन टोमॅटो आणि मिरचीवर डेमो दिलेला होता. तरी तुमच्या टोमॅटो आणि मिरचीवरचा कशाचा अटॅक होता ते जरा थोडंसं सांगा.
थ्रिप्स होते, तुडतुडे होते, पानं असे जरा आकडलेले होते.
थ्रिप्स आणि तुडतुडे. यांचं असं म्हणणं की थ्रिप्स आणि तुडतुडे आणि थोडे पानं असे आकल्यासारखे झालेले होते. आणि ह्या औषधाने तुम्हाला आज कितव्या दिवशी रिझल्ट आला?
तिसऱ्या दिवशी.
आपल्या हानविका ऑरगॅनिक इंनोवेशन्स हैदराबाद या कंपनीच्या प्रोडक्टने आज ह्यांना तिसऱ्या दिवशी रिझल्ट आला असे हे स्वतः सांगतात. बर, तुम्ही हे औषध वापरल्यामुळे समाधानी?
हा, भरपूर समाधान आहे.
बर, दोन्ही मिरचीला आणि टोमॅटोला पण फरक पडला.
हो, तिसऱ्या दिवशी.
कितव्या दिवशी फरक पडला? बर, ह्याच्या अगोदर तुम्ही दुसऱ्या कंपनीचे काय औषध वापरले काय थोडस?
2-3 नमुन्याचे गटासोबत त्याला काही रिझल्ट आला नाही.
बर,
त्याला फवारल्याबरोबर तिसऱ्या दिवशी रिझल्ट आला.
त्यांनी इतर कंपनीचे औषध, इतर कंपनीचे प्रोडक्ट वापरून ह्या प्लॉट वरती बघितले, पण ह्यांना काही रिझल्ट आला नाही. शेवटी आपल्या हानविका ऑरगॅनिक इंनोवेशन्स हैदराबाद या कंपनीच्या प्रोडक्टने यांना तिसऱ्या दिवशी रिझल्ट आला. स्वतः रिझल्ट थोडस बघूत आपण, थोडस इकडे दाखवा रिझल्ट आलेला ह्या काकडीचा. तरी आता तुम्ही हे आमचे हानविका ऑरगॅनिक इंनोवेशन्स हैदराबाद या कंपनीचे प्रोडक्ट वापरले, तुम्ही 100% समाधानी?
हा, 100% समाधान आहे.
बर, आता तुम्ही हे औषध वापरलात, इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
की बाबा तिसऱ्या दिवशी आम्हाला तर रिझल्ट आले, हे औषध चांगलं आहे, घ्या म्हणून सांगणार.
तिसऱ्या दिवशी रिझल्ट. बर, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.